पोलीस आमच्या पैशावर दरोडे घालणाऱ्या दरोडेखोरांना संरक्षण देणार असतील तर मग कायद्याचा आदर राखायचा काय नाही हे आम्हाला ठरवावं लागेल. मुख्यमंत्र्यांना एवढंच सांगायचं आहे, आता गोड गोड बोलणं बास झालं. तुमच्याबरोबर साखर उद्योगाच्या संदर्भामध्ये अनेक वेळा येऊन गेलो, पण केवळ आश्वासनाच्या पलीकडे मुख्यमंत्र्यांनी काही दिलं नाही. जिथं जिथं कुठं जनता दरबार असेल मुख्यमंत्र्यांचा तिथं ऊस उत्पादक शेतकरी जातील, आणि कारण शेवटी ऊस उत्पादकसुद्धा जनताच आहे आणि आपलं गाऱ्हाणं त्यांच्या दरबारात मांडेल. आमची स्टाईल जरा वेगळी असेल.
काय मागणी केलेली आहे यंदाच्या या ऊस परिषदेमधून?
या वर्षीच्या ऊस परिषदेमध्ये असा निर्णय झालेला आहे, एकूण अकरा सॉरी परत घेतो. या वर्षीच्या ऊस परिषदेमध्ये एकूण अकरा ठराव झालेले आहेत. त्यापैकी महत्त्वाचा ठराव म्हणजे गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाला चारशे रुपये देण्याची आमची मागणी जी होती त्या मागणीशी आम्ही ठाम आहोत. जोपर्यंत हे चारशे रुपये देण्याच्या संदर्भामध्ये साखर कारखाने ठोस आश्वासन देत नाहीत तोपर्यंत कारखान्याला ऊस पुरवायचा नाही असा निर्णय झालेला आहे. आणि त्यानंतर ते आश्वासन पूर्ण झाल्यानंतर यावर्षी तुटणाऱ्या ऊसाला पहिली उचल आम्ही पस्तीसशे रुपयाची मागणी केलेली आहे.
खरं तर हसन मुश्रीफ यांचा या सगळ्या भाषणामध्ये तुम्ही समाचार घेतला. कालच त्यांनी याला नकार दिला होता आणि आजपासून ठिय्या आंदोलन सुद्धा तुम्ही.
चारशे रुपये कुठल्याही परिस्थितीत देणं जमणार नाही अशा पद्धतीने सांगितले.
मी आता ऊस परिषदेमध्ये माळेगाव आणि सोमेश्वर कारखान्याचे वार्षिक अहवालच दाखवले. त्यांनी जो बॅलन्स शीट सभासदांच्या समोर सादर केलेला होता त्याच्यामध्ये केवळ एफ आर पी आणि अधिक खोडकी शंभर रुपये एवढंच दाखवलेलं होतं, पण प्रत्यक्षामध्ये एप्रिलनंतर साखरेचे दर वाढल्यानंतर हिशेबामध्ये मूल्यांकन ना केलेल्या साखरेच्या किमतीपेक्षा जास्त पैसा उपलब्ध झाला, तो त्यांनी अंतिम बिलापोटी दिला आणि ते एफ आर पीपेक्षा पाचशे बासष्ट रुपये निघाले. सोमेश्वर कारखान्याचे चारशे ब्याण्णव रुपये निघाले. खुद्द राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी तीनशे पन्नास रुपये दिले.
मग या या सगळ्या लोकांनी बेकायदेशीररित्या दिले का? आणि मग एकटेच मुश्रीफ साहेब आणि त्यांचे सहकारी नियमानं चालणारे आहेत का? मग असं असेल तर त्यांच्यावर हायकोर्टानं ताशेरे का मारले या प्रश्नाचं त्यांनी उत्तर द्यावं.
खरं तर आजपासून तुम्ही ठिय्या आंदोलन करताय या
राजू शेट्टी यांचा काय नेमकं आहे?
खरं तर या पदयात्रे दरम्यान रात्री नऊ नऊ वाजेपर्यंत चालत राहिल्यामुळं मी काही सोशल मीडिया बघितला नाही आणि मला त्याचं फारसं महत्त्वही वाटत नाही. याचं कारण अख्खे बावीस दिवस आणि आत्तासुद्धा मी लोकांच्या घराण्यात आहे, मला कधीच लोकांची भीती वाटत नाही. आणि समजा एखाद्यानं माझा दत्ता सामंत करायचं ठरवलं तर शेतकऱ्यांच्यासाठी हुतात्मा व्हायला मला आवडेल.
सरकार आणि विरोधक दोघंही शेतकऱ्यांची बाजू घेत नाहीत असं तुम्ही उल्लेख केला भाषणामध्ये. आता काय वाटतंय, या आंदोलनानंतर तरी आता दखल घेतील का सरकार?
आम्ही महात्मा गांधीजींच्या मार्गाने पदयात्रा काढली, आत्मक्लेश करून घेतला, त्यांच्या अंतरात्म्याला साथ घालण्याचा प्रयत्न केला. अजूनही ते काही ऐकायला तयार नाहीत. त्यामुळं धनत्रयोदशी, पाडवा, भाऊबीज या दिवशी आम्ही आता फराळ तरी चेअरमनला पाठवू शकत नाही, आमची दिवाळी झाली नाही, म्हणून खरडा भाकर त्यांच्या घरी पाठवायचा निर्णय घेतला आहे. आणि तेही आंदोलन कसल्याही घोषणा न करता, कसल्या काही अर्वाच्य बोलणं न करता, कसलंही वाच्यता न करता केवळ शेतकरी त्यांच्या घरी जातील आणि शेतकऱ्यांची भेट त्यांना देतील.
ऊस हंगाम कुणामुळे लांबतोय वाटतंय?
जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी
कारण
शेट्टी साहेब, थेट इशारा मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि इतर नेत्यांना तुम्ही थेट इशारा का देत नाही?
या ठिकाणी आक्रमक आंदोलन केलं तर?
थेट इशारा देत नाही तुम्ही त्यांना. मराठा आरक्षण, धनगर आरक्षण हा विषय ठेवून राज्यातले अनेक विषय डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न चालू आहे.
दिलेलं ना
त्यात शेतकऱ्यांचा सुद्धा हा प्रश्न आहे. त्यामुळे त्या तीन व्यक्तींना थेट इशारा काय द्याल?
उपमुख्यमंत्री राज्याचे एक आहेत, ते कारखानदारच आहेत. त्यांना तर मी सांगितलेलंच आहे की तुम्ही यात लक्ष घाला, पण ते म्हणतात की माझं ऐकणारे कारखाने एफ आर पीपेक्षा आम्ही जास्त पैसे दिलेले आहेत तुमच्या मागणीप्रमाणे. दुसरे उपमुख्यमंत्री गृहमंत्री आहेत, त्यांना त्यांना आम्हाला एवढाच इशारा द्यायचा आहे, पोलीस आमच्या पैशावर दरोडे घालणाऱ्या दरोडेखोरांना संरक्षण देणार असतील तर मग कायद्याचा आदर राखायचा काय नाही हे आम्हाला ठरवावं लागेल. आणि मुख्यमंत्र्यांना एवढंच सांगायचं आहे, आता गोड गोड बोलणं बास झालं. तुमच्याबरोबर साखर उद्योगाच्या संदर्भामध्ये अनेक वेळा येऊन गेलो, पण केवळ आश्वासनाच्या पलीकडे मुख्यमंत्र्यांनी काही दिलं नाही. आता जिथं जिथं कुठं जनता दरबार असेल मुख्यमंत्र्यांचा तिथं ऊस उत्पादक शेतकरी जातील आणि कारण शेवटी ऊस उत्पादकसुद्धा जनताच आहे आणि आपलं गाऱ्हाणं त्यांच्या दरबारात मांडेल. आमची स्टाईल जरा वेगळी असेल.
एकीकडे आक्रमक आंदोलन होत आहे, जिल्हाधिकारी.